त्यांचं तर हे महत्वाचं.
सर्वांना सप्रेम जय भीम. उद्या होऊ घातलेली जयंती माता रमाई कामोठे शहर वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून आपण उद्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये, सर्वांच्या सहकार्याने उद्या जयंती उत्सव आपण साजरा करत आहोत. आणि त्या जयंती उत्सवाच्या निमित्तानं आपण ह्या महिलांच्या किंवा जे ज्येष्ठ नागरिक असतील त्यांच्या विविध वक्तृत्व स्पर्धा असतील व रमाईच्या जीवनावरती कविता वाचन असेल आणि जे जे काही अन्य कार्यक्रम असेल त्या सर्व ह्या उद्याच्या कार्यक्रमामध्ये, जयंती उत्सवामध्ये सहभागी सर्व आहेत. आणि ज्यांना ज्यांना ह्या उद्याच्या जयंती उत्सवामध्ये सहभाग घ्यायचा असेल, ज्यांना स्वतःहून नावं द्यायची असेल, उद्या त्यांनी ऐन वेळेला नावं देऊ शकतात. आणि उद्या होणारा कार्यक्रम सकाळी संध्याकाळी 7 वाजता त्या कार्यक्रमाची सुरुवात होईल आणि त्या कार्यक्रमाचं नियोजन आजच्या बैठकीत झालेलं आहे आणि त्याची समाप्ती रात्री 9:30च्या दरम्यान होईल. तरी मी सर्व उपस्थित येणाऱ्या सर्व जयंती उत्सवाला सर्व कार्यकर्त्यांना विनंती करेन की आपण सर्वांनी या कार्यक्रमाला वेळेवरती उपस्थित राहावं. समोर कामोठे शहराचे वंचित बहुजन आघाडीचे सर्व पदाधिकारी असतील, सर्व सभासद असतील, सर्व कार्यकर्ते असतील, सर्व महिला मंडळ असेल, ज्येष्ठ नागरिक असतील, त्यांनी या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित राहावं असे मी आपल्याला नम्र आवाहन करतो. जय भीम.